घरात अचानक हलकासा आवाज आला आणि क्षणात घरात अचानक हलकासा आवाज आला आणि क्षणात घराच्या दरवाजाजवळ एक गडद सावली उभी राहिली. ते पोलीस होते. मनोज समोर उभा होता. डोळ्यांत गोंधळ आणि काळजीचं सावट. "मनोज देशमुख? " पोलिसांनी विचारलं. "हो, पण काय झालं? " त्यांच्या आवाजात हलकासा थरथराट होता. "तुमच्यावर पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप आहे. आम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल." कार्तिक, पाच वर्षांचा, कोपऱ्यात उभा होता. त्याचे भिरभिरणारे डोळे एकाच वेळी बाबांना आणि पोलिसांकडे पाहत होते. काही दिवसांपूर्वीच त्याने आईला कायमचे हरवले होते आणि आता बाबा. "नाही, नाही, अहो, मी काहीच केलं नाही," मनोज हतबलतेने म्हणाला. "ती अचानक असं काही करेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं." "कुणीही विनाकारण आत्महत्या करत नाही मनोज. काहीतरी कारण असणारच." "सांगितलं ना तुम्हाला, त्या गुलाबजाम आणि जिलेबीवरून भांडण झालं. पण इतकं काही नव्हतं की." मनोजचा आवाज भरून आला. दुसरा पोलीस थोडक्यात पण कठोर शब्दांत म्हणाला, "आम्ही मूर्ख नाही आहोत श्रीमान. तुमच्या सासरच्यांनी स्पष्ट आरोप केलेत. तुम्ही निधीवर मानसिक छळ केला, माहेरून पैसे आण म्हणून दबाव टाकला, प्रेमविवाहाच्या नावाखाली फसवणूक केली. "खोटं आहे सगळं. आमचं लव्ह मॅरेज झालं होतं आणि तिच्या घरच्यांचाही विरोध होता. पण मी कधी तिला पैसे मागायला सांगितलं नाही. लग्नानंतर आम्ही तिच्या माहेरीही गेलो नाही." मनोजचं बोलणं थरथरत होतं. पोलिसांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांचा चेहरा कडक होता, पण डोळ्यांत किंचित सहवेदनाही. "हे सगळं न्यायालयात सिद्ध करावं लागेल, पण तात्पुरती तरी आम्हाला अटक करावीच लागेल." तेवढ्यात कार्तिक धावत आला. त्याने मनोजचा हात घट्ट पकडला. "बाबा, बाबा, जाऊ नकोस ना. आई गेली, तू तरी राहा ना." त्याचा हंबरडा फुटला. त्याचे अश्रू गालावरून ओघळत होते आणि ते दृश्य पाहून क्षणभरासाठी पोलीसही स्तब्ध झाले. "बाबा, बाबा, माझ्या बाबांना नका ना घेऊन जाऊ." कार्तिकचा हंबरडा कधी थांबतोय, कधी वाढतोय. तो मनोजच्या गळ्याला बिलगला, जणू काही जगातलं शेवटचं सुरक्षित ठिकाण तिथंच आहे. मनोजच्या डोळ्यांतून अश्रू गालावर ओघळले. त्याच्या हातांनी कार्तिकला घट्ट धरलं होतं. पण पोलीस त्यांना अलग करत होते, हळूहळू पण ठामपणे. कार्तिकचा आक्रोश इतका गहिवरून टाकणारा होता की एका क्षणासाठी पोलीसही गप्प झाले. एका जवानाच्या डोळ्यांत नकळत पाणी तरळलं. "हा मुलगा कुणी आहे का याला सांभाळायला? " एका अधिकाऱ्याने हळू आवाजात विचारलं, जणू त्याला उत्तराची भीती वाटत होती. मनोजने नजरेतल्या वेदना लपवत उत्तर दिलं, तुम्ही निधीच्या आईवडिलांना विचारून बघता का? कदाचित. त्यांनी फोन लावला. थोड्याच क्षणात पलीकडून कठोर, निर्विकार आवाज आला. नाही, आम्ही त्या मुलाला सांभाळणार नाही. आमची मुलगी गेली, आता तिचं काहीच उरलं नाही. तो आमच्यासाठी परका आहे. ते एक वाक्य मनोजच्या काळजात खोलवर ओरबाडून गेलं. मनोजने डोळे मिटले. त्याचे आईवडील आधीच गेले होते. भाऊ-भावजंही जबाबदारी घ्यायला टाळत होते. कोणालाच वेळ नव्हता एका पोरक्या जीवासाठी. "हमें मजबुरी है," एक पोलीस हळू आवाजात म्हणाला. "मुलाला अनाथालयात ठेवावं लागेल. पुढे तुम्हाला जामीन मिळाला तर तेव्हा तुम्ही घेऊन जाल." त्या क्षणी लहानशा जीवाचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. आई गेली, आता वडीलही. एका क्षणात तो पोरका अनाथ झाला अनाथ. मनोजला पोलीस व्हॅनमध्ये बसवण्यात आलं. गाडी सुरू झाली आणि मागे उभा कार्तिक, त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू, आक्रोश आणि न समजणाऱ्या जगाचं भय. त्या सगळ्याचा प्रतिध्वनी गाडीत बसलेल्या मनोजच्या हृदयात घुमत राहिला. पोलीस व्हॅनच्या दरवाजातून पाऊल टाकतानाही मनोजचं मन थांबत नव्हतं. त्याच्या अंतर्मनात विचारांचा गुंता पेटलेला होता. का गं निधी, का असा अविचार केलास? त्या एका क्षणात तू सगळं काही संपवलंस. स्वतःचं आयुष्य तर संपवले, पण माझं आणि आपल्या चिमुकल्या कार्तिकचंही उद्ध्वस्त केलंस. त्याच्या डोळ्यांसमोर कार्तिकचा आक्रोश धडधड फिरत होता. किती छोटा आहे तो. आज त्याचा वाढदिवस आहे आणि तू काय दिलंस त्याला? केक? गिफ्ट? नाही दिलंस एक निर् निर्वासित आयुष्य, एक अनाथालय. व्हॅन सुटली. पोलीस स्टेशनकडे जाणाऱ्या त्या गाडीने त्याच्या आठवणींचा पटही उलटायला सुरुवात केली. त्या बुधवारची सकाळ आठवली. कंपनीला सुट्टी होती. सकाळचे अकरा वाजले होते. सगळं आवरून निधी टेबलावर बसून रंगीत कार्ड्सवर पाहुण्यांची नावं लिहीत होती. मनोजने खोलीत डोकावत विचारलं, "सगळी कार्ड्स लिहून झालीत ना? कार्तिक शाळेतून आला की जाऊ वाटायला." निधीने डोकं वर न करता हसून उत्तर दिलं, "हो रे, झालीच आहे, बस थोडकीच राहिलीय. आज माझी सुट्टी आहे तर सगळी कामं आटपून टाकायची, नंतर घाई होईल." दोघंही उत्साहात होते. कार्तिकच्या पाचव्या वाढदिवसाची मोठी तयारी होती. चारच दिवस उरले होते वाढदिवसाला, पण घरात सणासारखा आनंद भरून राहिला होता. सगळं झालं होतं. नवीन कपडे, सजावट, पाहुण्यांची यादी, जेवणाची ऑर्डर. निधीसाठी एक खास सुंदर महागडी साडी, मनोजसाठी शर्ट-पॅन्ट आणि कार्तिकसाठी एकदम छानसा ड्रेस. निधी थोडीशी लाडात येऊन म्हणाली, "अरे, पार्लरवाल्या सुषमाला सांगून येते, छान तयार होईल. लग्न लग्नही आपलं कोर्टात झालं ना, सजायला वेळच मिळाला नाही." मनोज हसत म्हणाला, "अगं तशी तू किती छान दिसतेस, कशाला ती पार्लरवाली?
निधीच्या चेहऱ्यावर थोडी नाराजी उमटली. "हो का? म्हणजे मी काही खर्च करायला गेले की तुला जीवावर येतं." "अगं नाही गं, पण विचार करावाच लागतो. वाढदिवसासाठी आधीच कर्ज घेतलं आहे. तुझ्या मनासारखं सगळं घेतलं, कपडे, सजावट. आता जेव जेवणवाल्यांना पैसे द्यायचेत, तर थोडं जपून." "म्हणजे मी उधळपट्टी करते? काहीही घेतलं की सुरू करतोस लेक्चर," ती चिडून म्हणाली. "नाही गं, तसं काही नाही." मनोज थांबला. वाद वाढेल याची कल्पना आली होती. त्याने मूकपणे हातातलं काम घेतलं आणि बोलणं टाळलं. पण नकळत अंतर पडायला सुरुवात झाली होती. "चल, जेवायला घे," असं मनोज म्हणताच निधी हलक्याशा आवाजात म्हणाली, "मला काही खायचं नाही. तू जे तू घे जेवण." मनोजने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. डोळ्यातली चीड स्पष्ट दिसत होती. तो थोडा वेळ गप्प राहिला. मग जरा हसवण्याचा प्रयत्न करत म्हणाला, "अगं चल ना गं, चल जेवायला घे. पोटात काही नाही तर चिडचिड होतेच. तुझा आवडता जिरा राईस आणि दाल फ्राय केलाय ना." ती काहीच बोलली नाही, पण हळूहळू उठली आणि दोघंही जेवायला बसले. शांतपणे, शब्दांशिवाय. जेवताना मनोजच्या डोळ्यांसमोर मागची वर्षे झरक सरकून गेली. त्यांचं प्रेम, त्यांचं पळून जाऊन केलेलं लग्न. निधी उच्च मध्यमवर्गीय घरातली एकुलती एक लाडकी लेक. मनोज साधा, कष्टकरी, गरीब घरचा पण प्रामाणिक तरुण. जाती वेगळ्या, दर्जा वेगळा. त्यामुळे निधीच्या आईवडिलांनी लग्नाला साफ नकार दिला होता. पण प्रेमाने मर्यादा ओलांडल्या आणि त्यांनी सगळ्यांच्या विरोधात जाऊन एकमेकांचा हात धरला. कोर्टात लग्न केलं. काही स्वप्न डोळ्यात, थोडा संघर्ष मनात. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं. खूप प्रेम होतं, एकमेकांसाठी झुरणं, वेळ मिळणं तेव्हा एकमेकाला समजून घेणं. पण हळूहळू वास्तव समोर येऊ लागलं. मनोज एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. पगार फारसा नव्हता. बायको आणि मुलासह घर चालवणे कठीण झालं. निधीला हे सगळं पचवणं अवघड जायचं. ख घरचं ऐषाराम ऐशोआराम आयुष्य विसरता आलं नव्हतं तिला. ती छोट्या गोष्टींसाठी चिडायची. नवीन साडी, पार्लरमध्ये जायचंय, पार्टीत छान दिसायला हवं. आणि मनोज, तो नेहमी गप्प, शांत, समजवण्याचा प्रयत्न करायचा. "पैसे नाहीयेत गं आता, पुढच्या महिन्यात घेऊ ना," असं म्हटलं की निधीचा पारा चढायचा. "नेहमीच तेच. मी काही मागितलं की सुरू होतात तुझे पैसे, पैसे. प्रेमात पडून लग्न केले, पण प्रेमाने पोट भरत नाही असं वाटतंय आता," ती तडतड बोलायची. सुरुवातीला मनोज चुपचाप तिचं ऐकायचा. पण कधी कधी त्याचंही धैर्य संपायचं आणि तोही चिडायचा. मग वाद विकोपाला जायचे. तरीही प्रत्येक वेळी तोच माघार घ्यायचा. तिला काही हवं असेल तर उधाऱ्या काढायचा, हातातोंडाची तजवीज करायचा. पण तिच्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून धडपडत राहायचा. लग्नाला सहा वर्षे झाली होती. पाच वर्षाचा कार्तिक त्यांचं छोटंसं जग बनला होता. निधीचा हट्ट होता, यावेळी कार्तिकचा वाढदिवस मोठा साजरा करायचा. डोंगराएवढं स्वप्न आणि खिशात काहीच नाही.
पण मनोजने तिच्या डोळ्यातली चमक पाहिली आणि तो नाही म्हणू शकला नाही. ठीक आहे, करूया वाढदिवस, असं म्हणून त्याने ऑफिसमधून कर्ज काढलं. आज बुधवार, ऑफिसला सुट्टी होती. वाढदिवस वाढदिवस रविवारी होता. मनोजने ठरवलं, आजच सगळे कार्ड वाटून टाकू. वाढदिवसाच्या तयारीचा एक टप्पा पार करायचा होता. पण नियती वेगळंच लिहून ठेवत होती. पार्लरच्या विषयावरून सकाळी थोडंसं बारीकसं भांडण झालं होतं, पण मनोजने पुन्हा एकदा गप्प राहून ते टाळलं होतं. त्याला माहीत होतं, निधीचा स्वभाव थोडा चिडका आहे. पण तिचं मन अजूनही हळवं आहे, फक्त परिस्थितीने थोडं बिघडवलंय. जेवायला बसले तेव्हा दोघंही शांत होते. मग हळूहळू बोलायला लागले. जेवण झालं की आपण कार्ड्स वाटायला जाऊया आणि जेवणाची ऑर्डर दिलीय त्यांना एकदा भेटून येऊ, मनोजने शांतपणे म्हटलं. कोणाला दिलीय ऑर्डर? निधीने विचारलं. आमच्या ऑफिसच्या एका मित्राचा भाऊ आहे. घरगुती आणि चविष्ट करतो. आणि फारसे पैसेही घेत नाही. मी तर श्री केटरिंगवाल्याला देणार होते. माझ्या मैत्रिणीच्या मुलाच्या बर्थडेला खूप सुंदर जेवण दिलं होतं, ती थोड्या नाराजीने म्हणाली. पण ते खूप महाग आहेत गं. आपल्याला खर्चाचं बघावं लागेल ना, मनोजने तिला समजवण्याचा प्रयत्न केला. तुला नेहमीच पैसे पैसे सुचतात. एक दिवस एक वाढदिवस करतोय कार्तिकचा दर. एक वाढदिवस करतोय कार्तिकचा, दरवर्षी थोडीच करणार आहे. अगं मी विरोध करत नाही, पण थोडा विचार करावा लागतो. वाढदिवसासाठीच ऑफिसमधून कर्ज काढलंय. त्यातून तुला साडी, कार्तिकचे कपडे, डेकोरेशन सगळं केलंय. म्हणजे मी उधळपट्टी करतेय? तुला कधीच माझं वागणं पटत नाही मनोज, निधीचा आवाज थरथरला. नाही गं, तसं नाही. तू म्हणशील तसं बदलतो कॅटरिंगवाला. फोन करतो त्याला, मनोज थोडा वैतागून मोबाईल हातात घेतो. निधीने त्याचा हात अलगद धरला. नको आता, असू दे, जे झालं ते झालं. काय मेनू ठरवलायस? वरण-भात, दोन भाज्या, मसालेभात, कढी आणि लहान मुलांसाठी नूडल्स आणि गोडात जिलेबी. जिलेबी? निधीचा आवाज किंचित चढला. वाढदिवसाला जिलेबी ठेवतोस तू? अरे गुलाबजाम असायला हवा ना? जिलेबी काही शोभत नाही अशा कार्यक्रमाला. मनोज क्षणभर स्तब्ध झाला, पण संयमाने म्हणाला, अगं पण तेच परवडतंय गं. आणि चवीलाही छान असते, गोड गोड वाटेल सगळ्यांना. हो ना, परवडतंय म्हणून ठेवायचं. सगळ्या गोष्टी तशाच असतात आपल्या आयुष्यात. कमीमध्ये भा कमीमध्ये भागवायचं, समाधान मानायचं. आणि मी काही बोलले की तू लगेच पैसे नाहीत हेच सांगतोस. ती आता खरोखरच संतापली होती. निधी, मी तुला समजवतेय गं. आपल्याला घर चालवावं लागतं. तुझी इच्छा पूर्ण करायला आज कर्जही घेतलं आहे मी. बस! ती आता त्याच्यावर ओरडली. हेच ना नेहमीचं कारण तुझं? कर्ज घेतलं, खर्च वाढतोय, परिस्थिती नाही. मग का केलंस माझ्याशी लग्न? का दिलंस ते सगळं प्रेमाचं नाटक? फक्त अडचणी अडचणी द्यायच्या होत्या का मला? मनोज. निधी मनोजचा आवाज थरथरला. असं का बोलतेस? कारण मला थकवा आलाय मनोज, ती ओरडली. डोळ्यांत अश्रू तरळले. प्रत्येक स्वप्न मी मनात ठेवते आणि तू ते मोडतोस. एकदा तरी विचार केलास का मी काय हवं मला काय हवं असतं? गुलाब गुलाबजाम एक काय मोठं स्वप्न आहे? तेही तुझ्या खिशाला परवडत नाही. नाही, अगं तसं नाही. तो काही बोलणार तेवढ्यात झालं, निधीने हात झटकले. तिच्या डोळ्यांत राग, वेदना आणि थकवा सगळं एकत्र होतं. नकोच तो वाढदिवस. कर आपल्या मनासारखं. तू खूश राहिलास की झालं. मला काहीही नको आता. ती उठून उभी राहिली. खुर्ची मागे सरकली. ताटातलं अन्न तसंच टाकलं आणि तावातून दरवाजा धाडकन बंद झाला. सगळं घर एका क्षणात शांत झालं. तो आवाज घरभर घुमला आणि मनोजच्या हृदयात खोलवर घुसला. मनोजने डोक्यावर हात मारून घेतला. हे असंच रोजचं झालंय आता. पण कार्तिकसाठी तरी शांत राहायला हवं. थोडा वेळ गप्प बसला. मग स्वतःशी पुटपुटला, गुलाबजामच ठेवतो. तिची एवढीच इच्छा आहे तर. त्याने केटरिंगवाल्याला फोन करून थोडं गोड बदलायला सांगितलं. मग थोडा वेळ थांबून तो हळूहळू आत गेला, तिला सांगायला. निधी, ऐक ना, चल लवकर, गुलाबजाम ऑर्डर केलाय, निघूया पत्रिका वाटायला. त्या दरवाजाच्या आत काय सुरू होतं त्याला कल्पना नव्हती. निधीने काय ठरवलं होतं हे तो समजू शकला नाही आणि जेव्हा समजलं तेव्हा फार उशीर झाला होता. निधीने पंख्याला गळफास घेतला होता. त्या एका क्षणात गुलाबजाम आणि जिलेबीच्या भांडणामागे लपलेल्या वेदना उघड झाल्या. निधीच्या मनात वर्षानुवर्षे साठलेला अपेक्षाभंग आणि निराशा सगळं दुःख दुःख टोकाला गेलं होतं. आता मनोज पोलीस व्हॅनमध्ये गाडीतून जाताना त्या क्षणांचा पुन्हा पुन्हा विचार करत होता. कार्तिक, त्याचा चेहरा, त्याचे अश्रू, त्याचा आवाज. बाबा, बाबा, मला एकटं सोडू नको. मनोजने डोळे मिटले. मनात एकच विचार घुमत होता. कार्तिकसाठी मला जगायला हवं, लढायला हवं. कारण आता मीच त्याचे जग आहे आणि तो माझ्या जखमांवरचं एकमेव औषध आहे.